पंतप्रधान मोदींचा पुढचा वारस महाराष्ट्रातून असेल आणि तो संघ ठरवेल, खासदार संजय राऊत यांचं भाकीत. राऊतांचा फडणवीसांकडे उंगली निर्देश. उत्तराधिकारी संदर्भात काही संबंध नाही, दोन हजार एकोणतीस मध्येही मोदींनाच पंतप्रधान म्हणून पाहतोय, देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. बाळासाहेबांची शिवसेना फोडण्यामागे फडणवीस, अमित शहा आणि मोदींचा हात. अशा वेळेस महाराष्ट्राच्या शत्रूला पाठिंबा देण्याचं काम करू नये, संजय राऊतांची राज ठाकरेंच्या फडणवीसांना पाठिंबा देण्याच्या भूमिकेवर प्रतिक्रिया. राज ठाकरेंना फडणवीसांकडून कोणत्याही चांगल्या कामाची अपेक्षा आहे का, संजय राऊतांचा खोचक सवाल. तर राज ठाकरेंनी फडणवीसांना चांगल्या कामाची यादी द्यावी, राऊतांचा सल्ला. राज्य चालवताना सगळ्यांना सोबत घेऊन काम करण्याचाच आमचा अजेंडा, राज ठाकरेंच्या पाठिंब्याच्या वक्तव्यावर फडणवीसांची प्रतिक्रिया. राज ठाकरेंच्या मुद्द्यांचा विचार करून फडणवीसांनी दिली प्रतिक्रिया. महाराष्ट्रातल्या नद्या स्वच्छ झाल्या पाहिजेत हा आमचाही आग्रह, नद्या स्वच्छतेच्या राज ठाकरेंच्या मुद्द्यावर फडणवीसांची प्रतिक्रिया. त्यावर सरकारनं काम सुरू केल्याचीही माहिती. आम्हाला औरंगजेब आवडो की न आवडो, कायद्यानं त्याला प्रोटेक्शन दिलंय, त्यामुळे आम्ही हटू शकत नाही, मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. आता कबरीचं उदात्तीकरण होऊ शकत नाही, फडणवीसांचं वक्तव्य. मुख्यमंत्री फडणवीसांना सगळी सत्ता त्यांच्या हातात हवी, त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नाहीयेत, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा आरोप. नवी मुंबई मुंबईसह आता पालघरचंही विमानतळ अदानींना दिलं, तिथलं बंदरही त्यांनाच दिलंय. अदानी हुशार निघाले आणि इथे आपण अडाणी ठरलो, राज ठाकरेंचा हल्लाबोल. धारावीकरांना सर्वेक्षणासाठी पंधरा एप्रिल पर्यंतची मुदतवाढ, ही मुदतवाढ अंतिम असल्याचं सर्वेक्षण करणाऱ्या कंपनीचं निवेदन. त्यामुळे धारावी बचाव आंदोलन समितीकडून तीव्र संताप व्यक्त. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.